सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये उंचावर वसलेला आणि इतिहासाच्या अनेक कथा जपणारा हा पन्हाळा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा साक्षीदार असलेला हा भव्य किल्ला कोल्हापूर जवळ आजही अभिमानाने उभा आहे. प्रचंड तटबंदी, प्राचीन दरवाजे, गूढ बोगदे आणि विस्तीर्ण असा परिसर. प्रत्येक दगड, प्रत्येक वळण मराठा साम्राज्याच्या शौर्य कथा सांगतो. थंडगार वारा, निसर्गरम्य दृश्य आणि इतिहासाची जिवंत छाप मनाला भुरळ घालते. पन्हाळा किल्ला म्हणजे शौर्य आणि संस्कृती यांचा संगम आहे आणि हा खरा आनंद तुम्हाला घ्यायचा असेल तर इथे असलेल्या स्थानिक गाईड सोबत हा किल्ला नक्की एक्सप्लोअर करा, कारण त्यांच्या तोंडातून ऐकलेल्या रोमहर्षक कथा, लढाया आणि डावपेच पन्हाळ्याच्या भव्यतेला अधिक जवळून अनुभवायला मदत करतात. तर चला मित्र हो, आपण सुरुवात करूया आपल्या पन्हाळा किल्ला एक्सप्लोअर करायला.
सो आपण आता निघतोय कोल्हापुरातून. पन्हाळा पन्हाळा चाळीस मिनटं दाखवत आहेत, वीस kilometre.
Head northeast on Maharashtra State Highway one sixty, State Highway.
So आता आपण पोचलो आहोत पन्हाळ्याच्या वेशीवर. इथून पन्हाळगड आहे पाच किलोमीटर, पाच पॉईंट चार किलोमीटर. पाठीमागचं लिहिले श्री छत शिवछत्रपतींच्या पराक्रमाच्या साक्षीदार असणारे पन्हाळा गडावर आपले सहर्ष स्वागत आहे. समोर मसाई पठार पण आहे अकरा किलोमीटर पुढे. दहा वाजलेत. किल्ले पन्हाळा गड पोचलो आहोत आपण. तो आपण गाडी ते पार्क केली आणि ह्या गाडीमधनं आपण पूर्ण किल्ला फिरणार आहोत. चला. सो आता आपण चाललो आहोत पन्हाळगड पाहायला. आपण गाईड घेतला ज्या साह्याने आपल्याला सगळी माहिती प्रॉपर शूट करता येईल, समजून घेता येईल.
आज आपण ह्या पन्हाळगडावरती आलाय. गडावरती पहिला आपलं सहर्ष स्वागत. ज्या आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर महाराष्ट्रामध्ये आपल्या राजांचे जे किल्ले आहेत ते आहेत टोटल तीनशे पासष्ट. आज तीनशे पासष्ट किल्ल्यांमधला एकमेव किल्ला आहे. किल्ल्यावर गाडी फिरते. ह्या किल्ल्यावरती वस्ती आहे. तुम्ही बाकीच्या किल्ल्यांना भेट दिली असेल, रायगड, प्रतापगड, सिंहगड, शिवनेरी हे गड कसे आहेत, गेल्यानंतर पायथ्याला गाडी लावायची आणि गडावरती चालत जायचं. आपल्या इथं तसं नाही, आपल्या पूर्ण किल्ल्यावर गाडी घेऊन फिरायला लागतं. ह्या किल्ल्याला संरक्षणाची संरक्षण भिंत आहे, ज्याला आपण बोलतो किल्ल्याची तटबंदी. ही तटबंदी किल्ल्याला आठ किलोमीटरची आहे आणि आठ किलोमीटर भिंतीच्या आतमध्ये जो परिसर आहे हा आहे चारशे एकरचा. आज चारशे एकर मध्ये बघायला गेला तर साडेतीन हजार वस्ती प्लस तालुका, महाराष्ट्रातली छोटी नगर परिषद आणि किल्ल्यावर बघायला अशा ऐतिहासिक जुन्या एक हजार वर्षापूर्वीच्या वास्तू. आता एक हजार वर्षापूर्वीच्या वास्तू कशा, तर हा जो किल्ला आहे हा किल्ला छत्रपती शिवाजी राजांच्या जन्माच्या अगोदर सहाशे वर्षापूर्वी शिलारवंशी राजा भोजाने बांधलाय.
जे आपण हिंदीमध्ये एक म्हण म्हणतो, कहा राजा भोज कहा गंगू तेली, त्या राजा भोजने बांधलेला किल्ला आणि त्या राजा भोजला हा पन्हाळा किल्ला बांधला, त्या काही साठ वर्ष लागली. तो पण दगड हा प्रॉपर गडावरचा होता म्हणून. हा जर दगड बाहेरून आणून गड बांधायचा असता शंभर वर्षापेक्षा जास्त वर्ष लागली असती. दहाशे बावन्न ते अकराशे बारा मधलं पन्हाळगडाचं पूर्वीचं बांधकाम आहे आणि गडाचं त्यावेळीचं नाव आहे पन्नगालय. पन्नक म्हणजे नाग, आलय म्हणजे घर. गडावर जी वस्ती होती पूर्वी नाग जमातीच्या लोकांची होती म्हणून गडाचं नाव पन्नगालय होतं. ज्यावेळी हा गड छत्रपती शिवाजीराजांनी जिंकला त्यावेळी गडाला नाव दिलं पन्हाळा. आणि हा पन्हाळगड आपण बघायला सुरुवात करतोय आणि सुरुवातीची जी आपण वास्तू बघतोय ही आहे गडावरची धान्याची कोठार.
हं.
कोठार प्रत्येक कोठारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं धान्य असायचं. पहिल्या कोठारामध्ये राईस असायचा, तांदूळ. दुसऱ्या कोठारामध्ये वरी असायची, वरी म्हणजे भगर. आणि तिसऱ्या पलीकडच्या कोठामध्ये असायची नाचणी, नाचणी म्हणजे नागणी. हे तीन प्रकारचं धान्य या गडावर होतं. ह्या तिन्ही कोठामध्ये या गडावर पाच लाख पोती धान्य साठा व्हायचा. ही तिन्ही कोठार सेमच आहे. सेम म्हणजे धान्य टाकायची काढायची पद्धत एक आहे, फक्त कोठारची कपॅसिटी कमी जास्त.
एक.
तुझ्यात आपण मार्ग बघतोय हा राजदिंडी मार्ग आहे. छत्रपती शिवाजीराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी ज्यावेळी अफजल खानाचा वध केला, अफजल खानाचा वध दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला प्रतापगडाच्या पायथ्याशी झाला आणि वध झाल्यानंतर आपले राजे प्रतापगडापासून निघले. राजे वाई, सातारा, कोल्हापूर करत राजे अठराव्या दिवशी पन्हाळगडावर येऊन पोहोचले आणि अठराव्या दिवशी राजांनी पन्हाळगड हा आदिलशाहकडून जिंकला. अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला राजांनी हा पन्हाळा किल्ला पहिल्यांदा जिंकला आणि किल्ला जिंकल्यानंतर चार महिने राजे गडावर वास्तव्यासाठी थांबले. चार महिने वलंडले आणि चार महिन्यानंतर गडाला दोन मार्च सोळाशे साठला सिद्दी जौहरचा वेढा शिवाजी राजांना पकडण्यासाठी पडला. तो वेढा गडाला सव्वा चार महिने राहिला. चाळीस हजारची फौज आणि वीस हजारची घोडदळ घेऊन असा गडाला सव्वा चार महिने वेढा आणि वेढा पडायचे ते राजे चार महिने, म्हणजे राजे टोटल जे गडावर अडकले हे सव्वा आठ महिने. सव्वा आठ महिन्यामध्ये गडावरची रसद, गडावरचं धान्य संपत आलं, मावळे लोकांची पोटमारा लागली. म्हणून शिवाजी राजांनी एक निर्णय घेतला, आपण पन्हाळगड सोडायचं आणि आपण विशाळगडला जायचं. पण विशाळगडला जाणार कसं, चारी बाजूने गडाला वेढा आहे. म्हणून हुबेहूब राजांसारखे दिसणारे होते शिवा काशीद, त्यांना पन्हाळगडावरती बोलवलं, त्यांना चालणं बोलणं सेम राजांसारखं शिकवलं, गडाला फेरफटका मारायला लावला. ज्यावेळी ह्या गडाला फेरफटका मारला त्यावेळी गडावरच्या लोकांनी त्यांना मुजरा केला, कारण वेशभूषा होती राजांची होती. आपल्या लोकांना वाटलं राजा आले म्हणून आपल्या राजांना मुजरा केला. राजे नव्हते, शिवा काशीद होते. त्यावेळी राजे बोलले, आज आपले लोक आपल्या लोकांना ओळखू शकत नाहीत, म्हणजे रोज गावामध्ये फिरून राजे सुद्धा राजांना ओळखू शकले नाहीत, मग हा सिद्धी तर कशा राजांना काय ओळखणार, कारण सिद्धी जौहरनं राजांना समोर समोर बघितलं नव्हतं. म्हणून शिवाजी राजांनी सिद्धीला एक निरोप पाठवला आणि सिद्धीला सांगितलं, मी भेटीसाठी आता गडाच्या खाली येतो. त्या सिद्धीला वाटलं राजा आपल्या भेटीसाठी यायला लागलेत, राजे शरण यायला लागलेत. सिद्धी सुद्धा खुश झाला आणि सिद्धीने खुशीने वेढा हलवला आणि वेढा हलवल्यानंतर राजे त्याला चकवा देऊन विशाळगडला निघून गेले. विशाळगडला जाताना पन्हाळगडावरनं जाण्यासाठी दोन पालख्या गेल्या. एक पालखी होती शिवा काशीदांची आणि दुसरी पालखी राजांची. जी शिवा काशीदांची पालखी होती त्यांच्याबरोबर तीनशे लोक दिले आणि तीनशे लोकांची पालखी किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून जिथे तुम्ही टॅक्स पद्धती दिली जकात नाक्यावर, तिथून शिवा काशीदांची पालखी सिद्धीच्या भेटीला सिद्धीच्या छावणीमध्ये गेली आणि दुसरी राजांची पालखी पश्चिमेच्या दिशेने ह्या मार्गाने विशाळगडला निघून गेली. राजांची पालखी पन्हाळगडापासून चाळीस किलोमीटर लांब जाऊन पांढरपाणी म्हणून गाव आहे, ह्या गावापर्यंत राजांची पालखी पोहोचली आणि चाळीस किलोमीटर लांब गेल्यानंतर सिद्धीला समजलं राजा आपल्याला चकवा देऊन गेलेले आहेत आणि हे जे आपल्या भेटीसाठी आलेले आहेत हे नकली राजे आले आहेत. हे समजलं कसं तर त्या वेड्यामध्ये होता स्वतः अफजल खानाचा मुलगा फाजल खान. फाजल खान ज्यावेळी सिद्दीच्या समोर आला आणि सिद्दीला बोलला, अरे तर राजे नकली आहेत, खरे राजे तर आपल्याला चकवा देऊन गेलेत, आपल्या बरोबर तर दगा झाला. दोघांच्या मध्ये भांडणं लागली. तर सिद्दी बोलते राजे समोर बसलेत आणि फाजल खान बोलते राजे नकली आहेत. फाजल खानने जे तलवार काढून शिवा काशिदांचा जिरोटप उडवला आणि जिरोटप उडवला, सांगितलं शिवाजी राजांच्या कपाळाला कृष्णाजी भास्कराच्या तलवारीने झालेली खून आहे ती या व्यक्तीच्या कपाळाला खून आहे. या बारीकशा खूनवर शिवा काशिदांना वळखलं आणि शिवा काशिदांना जाग्यावर मारण्यात आलं. शिवा काशिदांचं गाव आपल्या नेबापूर पन्हाळगडाच्या पायथ्याला शिवा काशिदांच्या आपल्या समाधी तिथं. त्यावेळी सिद्दी चिडीला पेटला. सिद्दी बोलला, सव्वा चार महिने गडाच्या पायथ्याशी मी राजांची वाट बघितली आणि हे राजे मला चकवा देऊन गेले. सिद्दीनं सैन्य घेतलं, घोडदळ घेतली, राजांचा लागोपाठ पाठलाग चालू केला. राजे पांढर पाणी सोडून पुढे सहा किलोमीटर गेल्यानंतर गोडखिंड नावाची खिंड आहे, त्या गोडखिंडी पत्र आपले राजे पोचले होते. ज्यावेळी राजे गोडखिंडीमध्ये पोहोचले त्यावेळी राजांच्या सोबत होते आपले बाजीप्रभू देशपांडे. आपल्या बाजीप्रभू देशपांडेने आपल्या राजांना सांगितलं, राजा आपण खिंडीमध्ये आलोय, खिंडीमधून काही अंतरावर राहिलेला विशाळगड आहे, मागे शत्रूला समजले, शत्रू आपल्या मागावर आहे, शत्रू जे सैन्य घेऊन यायला लागलाय हे ताज्या जमाचं सैन्य आहे. ताज्या जमाचं सैन्य म्हणजे सर्व येणारं सैन्य हे घोड्यावरून आहे आणि आपलं सैन्य रात्रभर काट्याकुट्या चालून दमलेलं आहे. आपण तुम्ही एक काम करा, तीनशे लोक घ्या आणि विशाळगडच्या दिशेने पुढे निघून जावा. ज्यावेळी तुम्ही विशाळगडावर जाऊन पोहोचणार त्यावेळी मला फक्त पाच तोफेची सलामी द्या, त्यावेळी मी समजेल माझे राजे हे गडावर सुखरूप पोहोचलेत. आपले राजे गडावर जायला निघतात, थोडा अंतर पुढे जातात आणि थोडा अंतर पुढे गेलं समजतं विशाळगडाला सुद्धा मराठ्यांच्या विरोधात आपल्या सुर्व्यांचा वेढा पडलाय. परत जाऊन राजांना वेढा फोडावा लागला आणि मग राजांना गडावरती जावं लागलं. त्यावेळी राजांना विशाळगडावर पोहोचायला वेळ झाला. ज्यावेळी राजे गडावर पोहोचले त्यावेळी राजांनी पाच तोफेची सलामी दिली. ही सलामी बाजीप्रभू देशपांडेंच्या कानावर पडली आणि कानावर पडल्यानंतर बाजीप्रभू देशपांडेंनी खिंडीमध्ये एक मोकळा श्वास घेतला आणि खिंडीमध्ये आपल्या लढता लढता प्राण सोडले. त्यांच्या रक्तानं पावन झाली, मग तिचं नाव पावनखिंड, आधी तिचं नाव गोडखिंड होतं. गोडखिंडीमधून घोडे जाण्याचा, पाणी वाहायचा मार्ग होता. याच गोडखिंडीमध्ये तेरा जुलैला पूर्ण बांदल सेनेचे रक्ताचे पाट वाहिले. त्या रक्ताच्या पाटानं पावन झाली, मग तिचं नाव पावनखिंड, आधी तिचं नाव गोडखिंड होतं. आणि गोडखिंडीमध्ये शेवटचं एक वाक्य बाजीप्रभू देशपांडे बोललं, राजे लाख मेले तरी चालतील पण हा लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. म्हणजे आपल्यासारखे लाखो सैनिक त्या खिंडीमध्ये मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा आपले छत्रपती शिवाजीराजे हे जगले पाहिजे. बाजीप्रभू देशपांडे खिंडीमध्ये बोललेलं वाक्य. तसंच शिवा काशिदाने एक वाक्य बोललं. ज्यावेळी शिवा काशिदांना गडावरती बोलवलं, मीटिंग चालवण्याच्या आधी आपल्या राजांनी शिवा काशिदांना सांगितलं, शिवा जी तुला आज काम देण्यासाठी या गडावरती बोलवतोय ते काम जरा जोखणीचं आहे. जोखणीचं म्हणजे काम धोक्याचं आहे, त्यामध्ये तुझे प्राण जाणार आहेत. शिवा काशिदाने आपल्या राजांना हसत उत्तर दिलं, राजे मी न्हावी समाजाचा आहे, मी आज मेलो तर न्हावी म्हणून मरेल, पण माझ्या जे अंगावर कपडे चढणार ते अंगावर माझ्या राजाचे कपडे चढणार आहेत. एक दिवस राजा बनणार आहे, माझा राजासाठी जीव गेला तरी चालेल, कारण त्या काही राजांना जीव जीवाला जीव देणारी माणसं होती. म्हणून राजे पन्हाळगड सोडून राजे सुखरूपणे ह्या मार्गाने विशाळगडला निघून गेले. म्हणून ह्या मार्गाला आज राजदिंडी म्हणतात. राज म्हणजे राजे आणि दिंडी म्हणजे राजांची पालखी. ती पालखी गेलेला मार्ग राजे गडावरून बारा जुलै सोळाशे साठ आषाढाची पौर्णिमा वार गुरुवार सहाशे लोक सोबत, सहाशे लोकांमध्ये बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभू देशपांडे, येसाजी बांदल, रायाजी बांदल, हैबतराव बांदल सेना होती. अशीच बांदल सेना घेऊन राजे ह्या मार्गाने गेले, म्हणून मार्गाला राजदिंडी म्हणतात. तेजोमय पावनखिंड संघर्ष, शिवरायांची पावले इथून बाहेर पडली. जशी राजांची पावले गेली तशी आज पाच पावलं आपण राजांसाठी इथं चालत आलोय. ही आपली गडाची तटबंदी आहे. आठ किलोमीटरची गडाला तटबंदी, त्याच्या आतमध्ये चारशे एकराचा परिसर आहे.
हम्म.
वॉच टॉवर म्हणजे शत्रूवर निरीक्षण ठेवायची जागा. किल्ल्यावर कोण शत्रू वगैरे येतोय का नाही ते बघायचं. जर किल्ल्यावर शत्रू येताना दिसला तर प्रत्येक बुरुजावर वेगवेगळे सिग्नल द्यायचे. सिग्नल म्हणजे ड्रम वाजवायचा, गवताची गंजी पेटवायची, मशाली दाखवायच्या, पक्ष्यांचे आवाज काढायचे. ह्याच्यामुळे गावातल्या लोकांना समजायचं बाबा ह्या गडावर शत्रू लागलाय, आता आपल्याला सावध राहायला पाहिजे. आज आपल्याकडे मोबाईल आहे, कॉल एस एम एस करून आपण सांगू शकतो. पूर्वी कॉल एस एम एस द्यायला काही साधन नव्हतं, म्हणून सिग्नल द्यायला हे बुरुज आहेत. असे गडाला आठ किलोमीटरच्या तटबंदीला चाळीस ते पन्नास बुरुज आहेत. ह्या प्रत्येक बुरुजाला आकार, इशारे, नावं वेगवेगळी आहेत. दौलती बुरुज, वारे बुरुज, पुसाटी बुरुज, काली बुरुज, दुतुंडी बुरुज. हा जो आता आपण बघतो हा दुतुंडी बुरुज. दुतुंडी म्हणजे त्याला दोन्हीकडनं वाट आहेत, दोन्हीकडनं जिना आहे म्हणून त्याला दुतुंडी म्हणतात. बुरुजावर गेल्यानंतर वातावरण जर क्लिअर असेल, जेवढी नजर जाते तेवढा आपल्याला इथून परिसर दिसतो. मिनिमम पन्नास किलोमीटरचं अंतर कॅच होतं. झाडीमध्ये एक बंगला आहे तिकडं लाल पत्र्याचा, तो वी शांतारामांचा बंगला. वी शांताराम म्हणजे आपले मराठी पिक्चरचे डायरेक्टर, त्यांचा बंगला सध्या आता हॉटेल आहे व्हॅल्यू ग्रँड, त्यांची सुनबाई सांभाळते. वरच्या साईडला एक डोंगर आहे, मसाईचं पठार आहे.
हम्म.
सातव्या पठारावर मसाई देवीचं मंदिर आहे.
हम्म.
त्याच पठाराच्या साह्याने आपले राजे विशाळगडला निघून गेले.
चल.
ही जी आपण समोर इमारत बघतोय, ह्या इमारतीचं नाव आहे सदर ई महल उर्फ सज्जा कोठी. सज्जा म्हणजे ती गॅलरी, कोठी म्हणजे इमारत. पन्हाळगडावरची सर्वात उंच इमारत म्हणून ही सर्वात उंच इमारत ही पन्हाळगडावरची सज्जा कोठी म्हणून ओळखली जाते. या इमारतीमध्ये एक मे, सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्टला तिरंगा झेंडा फडकला जातो. नऊवारी साडी एवढा शासनाने कमी करून सहावारी साडी एवढा केलाय. इमारतीमध्ये आतमध्ये गेल्यानंतर खाली एक छोटासा हॉल आहे. हॉलमध्ये पूर्वी विजापूरचा आदिलशाह तिथं नमाज पडायचा. ज्यावेळी हा किल्ला राजेने आदिलशाहकडून जिंकला त्यावेळी तिथं खलबतखाना झाला. म्हणजे राजांचे जे गुप्त खलबत्ते, राजांच्या ज्या गुप्त मिटिंग गडावर चालायचे, ते मिटिंग आपल्या राजांच्या इथे चालायच्या. वरती दुसरा मजला आहे. ह्या दुसऱ्या मजल्यावर छत्रपती शिवाजी राजांची, छत्रपती संभाजी राजांची म्हणजे जी पुता पितरांची, जी बाप लेकांच्या आयुष्यातली लास्टची भेट झाली ही पन्हाळगडावर ह्या इमारतीमध्ये भेट तेरा जानेवारी सोळाशे ऐंशी ला झाली. पुन्हा भेट आयुष्यात झाली नाही. शिवाजी राजे भेटले, राजे भेटून राजे रायगडावरती गेले आणि रायगडला गेल्यानंतर आपले राजे आजारी पडले आणि आजारी पडल्यानंतर आपल्या राजांचं दुःखद निधन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला रायगडावरती झाले. निधन झालेली बातमी सुद्धा संभाजी राजांपासून लपवली गेली. ही संभाजी राजांना बातमी तेराव्या दिवशी संभाजी राजांचे जे सावत्र मामा होते सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी ही बातमी दिली, राजे तुमचे वडील वारले. वारलेली बातमी समजल्यानंतर खाली गावामध्ये तलाव आहे, आपण बघायचा. त्या तलावावर एक विधी केला आणि मग संभाजीराजे रायगडला इथून निघून गेले. त्यावेळी पन्हाळगडावर भेट झालेली जागा म्हणून गडावरची सर्वात महत्वाची इमारत म्हणून सज्जाकोठी ओळखतात. त्याच्या बाजूला एक छोटी बिल्डिंग आहे, ती आहे दारुगोळा कोठार, शस्त्र साठा सामग्री ठेवण्याची जागा, गडावरचा बालखाना.
या स्थलावर आपल्या राजांचा दसक्रियाचा विधी झाला. आपले राजे रायगडावरती वारले. वारलेली बातमी पन्हाळगडावर संभाजीराजांना समजली. समजल्यानंतर जो गडावर विधी केला तो विधी इथे केला होता. हा जो गड बांधला, गडाला जो दगड लागला तो दगड सगळा इथून आणून गड म्हणजे गड इथून दगड काढून गड बांधलेला, म्हणजे दगड कुठून बाहेर. मंदिरामध्ये आता सध्या दोन पारेकरी राहायला आहेत. त्या मंदिराची, राजांच्या मंदिराची देखभाल, पूजा आरती हे लोक करतात. उगवत्या सूर्याला पावणे सात वाजता अजून सुद्धा गडावर इथे नगारा वाजतो. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येणार घेऊ शकता. समोर जे आपल्याला मंदिर दिसतं हे शिवकालीन हनुमानाचं मंदिर आहे. मंदिराची डेव्हलपमेंट आता केली, पण आतली मूर्ती शिवकालीन आपल्या राजांच्या काळामध्ये. त्यानंतर जे आता आपण इमारत बघणार आहे ते किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे. तर किल्ल्यावर याला प्रवेशद्वार तीन आहे, पूर्व, पश्चिम, उत्तर. तुम्ही जी गडावर एंट्री केली ती पूर्वेकडून केली. जिथं तुम्ही टॅक्स पावती दिली जकात नाक्या, तिथे किल्ल्याचा पूर्वेचा प्रवेशद्वार होता चार दरवाजा. हा चार दरवाजा इंग्रजांनी अठराशे चव्वेचाळीस मध्ये उद्ध्वस्त केला, पण तुमची गाडी किल्ल्यावर आली नाही तर तुम्हाला सुद्धा पायथ्याला गाडी लावून किल्ल्यावरती यावं लागलं असतं. उत्तरेला वाघ दरवाजा, तिथे सध्या आता गार्डन आहे. त्यानंतर पश्चिमेचा तीन दरवाजा, तीन दरवाजाला तीन नावानं ओळखतात. पश्चिम साईडला पश्चिम दरवाजा, कोकणातून यायचा कोकणी दरवाजा, आणि याला तीन दरवाजातून हा तीन दरवाजा तीन नावानं ओळखला जाणारा हा तीन दरवाजा. छत्रपती शिवाजी राजांनी पन्हाळा किल्ला हा एकदा सोडून दोनदा जिंकलाय. दोनदा म्हणजे सुरुवातीला जो गड बांधला हा शिलारवंशी राजा भोजने बांधला. राजा भोजकडून गड जिंकून घेतला ते देवगिरीचे यादवांनी. यादवांच्याकडनं जिंकला विजापूरच्या आदिलशहानं, आणि आदिलशहाकडून जिंकला तो छत्रपती शिवाजी राजांनी. राजांनी पहिल्यांदा किल्ला अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ ला जिंकला. किल्ला जिंकल्यानंतर किल्ल्याला सिद्दीचा वेढा पडला. तोच वेढा पडून आपले राजे विशाळगडावर गेले. राजे विशाळगडावर गेल्यानंतर पुन्हा हा किल्ला जिंकून घेतला आदिलशहानं. आदिलशहाकडे पुन्हा किल्ला गेला तेरा वर्ष, आणि तेरा वर्षानंतर किल्ला सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर ला कोंडाजी बाबा कोंडाजी फर्जंद यांच्या मार्फत आपण साठ लोकांनी गड जिंकला. गड बांधायला लागली साठ वर्ष आणि गड जिंकताना जिंकला साठ लोकांनी. गडाचं वैशिष्ट्य आहे. सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर ला गड जिंकला. नऊ मार्च सोळाशे त्र्याहत्तर ला राजे कोकणातून या मार्गाने गडावर आले. आपले राजे गडावर आल्यानंतर आपल्या राजेंची सुवर्ण तुला आतल्या चौकामध्ये झाली. त्या चौकाला विष्णू चौक बोलतात. त्याच विष्णू चौकामध्ये एक छोटीशी विहीर आहे, विष्णू तीर्थ. तीर्थ म्हणजे पाणी. आज तुम्ही विहिरीला बघितलं तर पाच फुटावर पाणी आहे, बारा महिने चोवीस तास पाणी असतं. उन्हाळ्यात आला चार तास मोटर लावली, पाण्याची पती हलत नाही. निसर्गाचं देणं आहे. खालच्या गावाला पाणी नाही आहे, पण गडावर एवढ्या हाईटवर पाच फुटावर पाणी आहे. असे तीन दरवाजे, तिन्ही दरवाजे बांधताना वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बांधले. पहिला हेमाडपंथी, दुसरा चुनामाती गुहामध्ये आणि तिसरा शिशामध्ये. हे दरवाजे आपण आतमध्ये जाऊन बघूया. कोपऱ्यामध्ये गोल दगड दिसतो दोन्ही साईडला.
हा.
दरवाजेचे इंजेस, दरवाजेची बिजागरी. जो आपला दरवाजा फोल्ड होतो मागे पुढे तो इंजेस म्हणायचे. हा तीन नंबरचा दरवाजा, कारण दरवाजाचा एंट्रन्स समोरून तिकडून आहे. ही गडाची आतली बाजू आहे आणि तिकडची गडाची बाहेरची बाजू आहे. म्हणजे तुम्ही गडावरून गडाच्या खाली चाललाय. बॅक साईड आहे, फ्रंट साईड ते. त्यामुळे हा तीन नंबरचा दरवाजाचं बांधकाम पूर्ण लीड ह्या धातूमध्ये केलेलं आहे. ते आपल्याला मध्ये चकाकलेलं दिसतं बघा.
हे लीड वापरलेले आहे. लीड एक धातू आहे.
हो.
हा धातू पूर्णपणे गरम करायचा, तो वितळायचा, वितून ह्याच्यावर वतायचा, त्याच्यावर दगड ठेवायचा, दगड हा लॉक व्हायचा. म्हणजे लॉक म्हणजे धातू जसा गार होणार तसा घट्ट होऊन एकमेकाला दगड चिकटला जायचा. पूर्ण बांधकाम शिशामध्ये केलेलं आहे. तिला पाच फुटावर पाणी आहे, बारा महिने पाणी असतं.
हाँ.
बघून घ्या.
क्या बात है.
तिथून केलेलं बांधकाम आहे. ज्यावेळी ह्या गडाला वेढा होता सिद्दी जौहरचा, शिवाजी राजांना पकडायला त्या सिद्दी जौहरने इंग्रजांची मदत घेतली.
म-
लांब पल्ल्याच्या तोफा राजापूरच्या वकारीमधून गडाच्या पायथ्याशी आणल्या आणि पायथ्यावरून गडावर तोफेचे मारे केले. तोफेचे मारे झाले पण हा दरवाजा पडला नाही. हे तोफेचे मारे बघा, समोर आडवा दगड आहे.
हाँ.
या आडव्या दगडाला एक सेंटरला टवका उडलाय का, ती पहिली तोफ बसली.
हाँ.
इकडे कॉर्नर पीस फुटलाय का, ही दुसरी तोफ आहे.
ओके. हाँ.
कोपऱ्यामध्ये खड्डा आहे, तिसरी तोफ. तीन चार तोफा बसल्या पण दरवाजा पडला नाही. एवढं मजबूत हेमाडपंथी बांधकाम केलं. आणि त्यांचं पाणी जातं हे किल्ल्याचा आउटलेट, ड्रेनेज सिस्टीम, पाणी जाण्याचा मार्ग.
ओके.
ही जी आता आपण इमारत बघतोय त्या इमारतीचं नाव आहे अंधार बावडी. बावडी म्हणजे विहीर. कोकणामध्ये गेल्यानंतर कोकणातले लोक विहिरीला बाव किंवा बावडी बोलतात. आज आपला भाग सुद्धा कोकण साईडला आहे. कोकण म्हणजे आपल्याला जवळ आहे. मालवण, सिंधुदुर्ग, वैभववाडी, रत्नागिरी, लांजा, गणपतीपुळे सगळं जवळ लागलं, त्यामुळे कोकणामध्ये मोडतो. तर कोकणामध्ये जसं विहिरीला बावडी बोलतात तसं या खालच्या विहिरीला बावडी बोललं जातं. पण बावडी काळोखामध्ये आहे, अंधारामध्ये आहे, मग तिचं नाव ठेवले अंधार बाव. तीन मजली बिल्डिंग आहे, त्या मजल्यामध्ये खाली विहीर आहे. विहिरीच्या वर आहे दुसरा मजला चोर मार्ग. सहा नंतर लोकांना संदेश, निरोप, बातम्या द्यायच्या झाल्या चोर मार्गाने दिल्या जायच्या. तिसरा मजला पहारेकऱ्यांना विश्रांतीची जागा म्हणजे पहारेकऱ्यांचं गेस्ट हाऊस. टेरेसला पहारा ठेवायचा. ओपन विहीर असेल, ओपन विहिरीमध्ये शत्रू लोक यायचे, पॉयझन टाकून ते निघून जायचे. पॉयझन टाकलेलं पाणी मावळे लोक प्यायचे, मावळे लोक मरायचे. कारण गडावरचं सैन्यबळ शत्रूला कमी करायचं म्हणून शत्रू हा गडावर विषबाधा करत होता. म्हणून मावळे लोकांना गडावरती पिण्यासाठी जी गुप्त विहीर, सुरक्षित विहीर जी ठेवली ती अंधार बावडी. अंधारात असणारी विहीर म्हणून अंधार बावडी म्हणतात.
आपण आता आहोत पन्हाळगडावर आणि पन्हाळगडावर खूप सारे पॉईंट्स आहेत जे आपल्याला एक्सप्लोअर करायचे होते, पाहायचे होते. ते इकडचे स्थानिक तुम्हाला चांगल्या प्रकारे पूर्ण किल्ला फिरून त्याबद्दलची जी करेक्ट माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवतात. ती आपल्याला या दादांनी दिली आहे. दादा, तुमचे धन्यवाद. तुम्ही आम्हाला पूर्ण किल्ला दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. आम्हाला जी माहिती आहे ती तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवलात, कारण चित्रपटामध्ये जी माहिती मिळते ती लिमिटेड असते आणि इथे गडावर येऊन जे अनुभवलं आम्ही ते फार सुंदर आहे. प्रत्येक जागेचं एक महत्त्व आहे, ते आम्हाला तुम्ही सांगून आमच्यापर्यंत पोहोचवलं, ती मी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी तुमचं धन्यवाद.
जय शिवराय.
जय श्री
दादा, तुझं नाव?
अनंत भणगे.
आपण आता आहोत पन्हाळा गडावर. समोर आहे नरवीर बाजीप्रभू देशपांडे. त्यांच्या दर्शनाने आपण इथूनच आपण पन्हाळा फिरायला, पन्हाळा पाहायला निघालो होतो आणि आता इथून आपण निघतोय मुंबईसाठी. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय.